MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी शब्बीर नेलगर. अखेरकार कोरेगाव पार्कचा तो ब्लॅकमेलर पोलीस निलंबित. काही दिवसापूर्वी आपण सोशल मीडियावरती पाहिलं असेल, कोरेगाव पार्कमधील गुप्त वार्ता विभागात कार्यरत असणारा संदीप वसंत शिंदे हा पोलीस हॉटेल आणि लॉजवरती ज्या ठिकाणी मुलं मुली राहत असत त्या ठिकाणी जाऊन जबरदस्ती आणि हॉटेलवाल्यांना धमकावून त्यांच्या गुप्त माहिती घेऊन त्या मुला मुलींना फोन करून पैशाची मागणी करत असल्याची तक्रार वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे गेली असता अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील साहेबांनी ज्यावेळेस वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोरेगाव पार्क यांना चौकशीचे आदेश दिले, त्यावेळेस चौकशी अंती हे सिद्ध झाले की व संदीप वसंत शिंदे हे पोलीस गुप्त माहिती घेऊन मुला मुलींना फोन करून पैशासाठी ब्लॅकमेल करत असल्याची माहिती समोर आली. त्यावेळेस त्या संदीप शिंदे यांना निलंबित करण्यात आले. आपल्याला कुठे माहिती असेल की कुठले पोलीस अशा पद्धतीने ब्लॅकमेल करत असेल किंवा कुठल्या हॉटेल लॉजवरून माहिती घेत असतील तर आमच्या MAHARASHTRA POLICE TIMESला जरूर कळवा. आपली माहिती आणि आपली ओळख हे गुप्त ठेवण्यात येईल.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.